हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. Fashion design आज मी परकर पोलकं कसं शिवायचं ते पण अगदी मॉडेल लुकमध्ये ते दाखवणार आहे. बघू शकताय हा ब्लाऊजचा वरचा भाग आहे, मी प्रिन्सेस कट कट करून घेतलेला आहे. हा कालचा व्हिडिओ आपण कटिंगचा सोडला होता, आज स्टिचिंगचा व्हिडिओ सोडला आहे. बघू शकताय असं सगळं अस्तर मी फ साईडचं जोडून घेणार आहे. हा मधला भाग आहे, हा आपला सव्वाच्याच भागावर अस्तर ठेवलेला आहे व गळा फक्त गळा फक्त स्टिच करून उलटा करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे केलेनं पटकन होतं ब्लाऊज, फक्त एक वीस पंचवीस मिनिटात होतं, जास्त वेळ लागत नाही. गळा आपला आहे त्याचप्रमाणे व्यवस्थित मी टिप मारून घेतलेला आहे. मेन फॅब्रिक होतं ते गळ्याचा आकारमध्ये कट करून थोडे थोडे कट्स मारून घेतलेले आहेत गळ्याला, बघू शकताय. व गळा आपला उलटा केलेला आहे. गळा व्यवस्थित उलटा करून प्रेस करून घ्यायचा आहे व आहे त्याच्यावरून अगदी घाटावरून दाबटीप मारायची आहे. बघू शकताय तुम्ही मी कशी मारत आहे. जुनंच खणसाडीपासून जुनंच परकर पोलकं, पण त्याचा नवीन प्रकारचा लेहंगा मस्त असा मी शिवलेला आहे. ब्लाऊज न्यू मॉडर्नमध्ये न्यू मॉडर्न लुकचं शिवलेलं आहे. बघू शकताय परकर पोलकेलाही अगदी नवीन लुक आलेला आहे. अशा प्रकारे सगळं अस्तर व मेन फॅब्रिक व्यवस्थित जोडून घेणार आहे. बघा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घेणार आहे. आता सध्या गणपतीत ह्याचा फार ट्रेंड चालू आहे. बघू शकता माझ्याकडे भरपूर अशा ऑर्डरी आलेल्या आहेत ह्या ड्रेससाठी. ते तेरा ते चौदा वर्षाच्या मुलीचाच आहे. बघू शकता आपलं मस्त सगळा उलटून झालेला आहे. बघू शकताय याचं पण मी अस्तर कट करून घेतलेले असे दोन्ही पॅच मी तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता अस्तर वगैरे जोडून. व्हिडिओ फार मोठा होतो म्हणून मी स्किप करून दाखवलेला आहे. बघू शकता असं खालच्या साईडनं दोन्ही भाग जोडून घ्यायचे आहेत. अर्धा इंचाला इंचाला थोडंसं मार्किंग मार्जिन कमी घेऊन हे दोन्ही पॅच व्यवस्थित हळूहळू हळू असे जोडत, जसा आकार आहे तसंच हळूहळू मशीन फिरवत जोडून घ्यायचं आहे. डबल टीपही मारायची आहे. बघू शकताय मी प्रत्येक ठिकाणी डबल टीप मारत आहे. बघू शकताय असा आपला एक साईडचा भाग जोडून झालेला आहे. बघू शकता आपला किती छान पप आलेला आहे. अशाच प्रकारे दुसरा भागही आपल्याला जोडून घ्यायचा आहे.
खण साडीपासून अगदी सुंदर असा घागरा म्हणा, लेहंगा म्हणा किंवा चनिया चोली म्हणा, परकर पोलकं म्हणा, अगदी छान तयार होतं. फक्त परकर पोलक्याला वन टक्स असतात, पाठीमागं बॅक व फ्रंटला वन टक्स असते. मी इथं प्रिन्सेस कट घेतलेला आहे, बघू शकताय किती सुंदर असं आपलं लुक आलेलं आहे. बघू शकताय थोडासा इथं खालीवर झाला तो व्यवस्थित मी आकार देऊन घेणार आहे. बघू शकताय किती छान आपली पफ आलेला आहे, बघू शकताय. व जे बदकं आहेत ती बरोबर मध्ये सेंटरलाच घेतलेले आहेत. हा आपला पाठीचा भाग आहे, हा पण मी गळा उलटवून घेणार आहे. मेन फॅब्रिक सवचं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती अस्तर उलटं ठेवलेलं आहे, बघू शकताय. अगदी व्यवस्थित सगळीकडे समान कपडा राहिला पाहिजे, जादाचा शिल्लक, अशा हिशोबात व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित ठेवून पिना टाचण्या लावायच्या आहेत. बघू शकता आपला मटका गळा आहे. पाव इंचाचं मार्जिन ठेवत मी जसा गळा आहे तसंच टीप मारून घेणार आहे. फक्त कपडा डाव्या हाताने सरकवत जायचा आहे. बघू शकताय मेन फॅब्रिक व अस्तर कुठंही हलणार नाही ह्याची. अगदी छान असा आपला गळा स्टिच करून झालेला आहे. तसंच अस्तर जेवढं पण मार्जिन पकडले तेवढे ठेवून मेन फॅब्रिक व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. सगळ्या पूर्ण गळ्याला जिथंपर्यंत टीप मारली आहे त्या टीपपर्यंत बरोबर असे छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे, जेणेकरून गळा आपला अगदीच छान फिनिशिंगमध्ये असं उलटा होईल. पण कट्स देताना टीप आपली कुठेही कट होणार नाही ह्याची काळजी घेत कट्स द्यायचे आहेत. थोडंसं अंगठ्यानं असं मी प्रेस करत गळ्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. प्रत्येक गळ्याला ही दाब टीप मारायचीच आहे, जेणेकरून गळा अगदी फिनिशिंग व प्लेनमध्ये व्यवस्थित बसतो, परफेक्ट असा गळ्यात बसतो, कुठेही कपडा गळा उचलत नाही. म्हणून दाबटीप ही आपली गळ्याला आलीच पाहिजे. बघू शकते अगदी सुंदर असा आपला गळा स्टिच करून झालेला आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. मेन फॅब्रिक व अस्तर अगदी व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. इथं मोठी टीप मारला तरीही चालेल, मी मोठीच टीप मारत आहे. मेन फॅब्रिकचं अस्तरप्रमाणे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे.
आता सध्या ना गणपतीत खण साडीपासून आपली जी नारायणपेठ साडी असते, ज्या अशा एकदम ट्रॅडिशनल साड्या असतात त्यांच्यापासून ना परकर पोलकं, घागरा शिवण्याचा वन पीस, टॉप चुडीदारचा, लेगिन्सवरचा टॉप, जीन्सवरचा टॉप असा फार ट्रेंड चालू आहे. बघू शकता शोल्डरचा मध्य घ्यायचा व पाठीत टक्स मारून घ्यायचे आहे. टक्स हे आपल्या ब्लाऊजच्या उंचीप्रमाणे मारायचे आहे. माझी उंची तर जास्त असल्यामुळे मी चारचा टक्स पकडलेला आहे. तसंच ह्याप्रमाणे दुसऱ्या साईडलाही टक्स मारायचा आहे. बघू शकताय जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. मध्ये सेंटर आहे तो मध्ये सेंटर आपला व्यवस्थित घ्यायचा आहे. दोन्ही टोकं एकत्र करून बरोबर पाठीच्या भाग गळा एकमेकावर व्यवस्थित ठेवून मी मध्ये सेंटर कट करून घेणार आहे, कारण हे ब्लाऊज आपलं बॅक ओपन आहे. इथं मी आय हुकाची पट्टी करणार आहे. बघू शकताय आपला मध्ये सेंटर अगदी बरोबर आलेला आहे. बघा कट करून मी घेतलेला आहे. जो काटाचा भाग आहे त्याचा मी इथं आय हुकसाठी वापर करणार आहे. इथं मी नेहमी आय हुकाची पट्टी डबल लावते. बघा असे मी काट आहे तेवढे छोटेसे अंदाजेच कट करून घेतलेले आहेत. बघू शकताय उलटं सवच बघून व्यवस्थित मारायचं आहे. खालच्या साईडला मी दुमडपट्टी टाकलेली नाही किंवा खाली आपल्याला हे करायचं आहे, पाटीतली पट्टी लावायची आहे म्हणून मी खालचा भाग ओपनच ठेवलेला आहे. बघू शकताय पाटीतल्या पट्टीमध्ये आपला कवर होणार आहे. ही हुकाची आयपट्टी आपली अशी तयार झालेली आहे. बघू शकताय थोडेसे काट मारून घेते. कापडा थोडा जाड असल्यामुळे इझिली फोल्ड होईना झाला आहे. बघू शकताय अगदी सुंदर असे जे एक्स्ट्राचे दोरे असतात ते लगेच कट करायचे, जेणेकरून आपलं घाण दिसणार नाही. मी याला मशीनवरच आय करणार आहे. बघू शकताय असे टिकमार करून घ्यायची, जेणे आय करायला आपल्याला फारच सोपं होईल. माझं घागऱ्याचं स्टिचिंग फार सोप्या पद्धतीने आहे. अगदीच ज्यांना कुणाला माझं कटिंग स्टिचिंग आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकताय आपली हुकाची आयपट्टी तयार झालेली आहे. जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो अगदी व्यवस्थित मी कट करून घेणार आहे. बघा किती छान झालेली आहे. ह्याच प्रकारे मी दुसऱ्या बाजूला काचपट्टी लावून घेत आहे. ही पण मी डबलचीच घेणार आहे. सिंगल घ्या, डबल घ्या, आपल्या अकॉर्डिंग घेतलं तरी चालेल. कपडा फार पातळ असेल तर डबल घ्या, कपडा थोडा जाड असल्यामुळे सिंगल घ्या चालेल. मी इथं सिंगलच ठेवले आहे कारण कपडा काठ फार जाड आहेत. वरच्या साईडला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं गळ्याच्या ठिकाणी. परत ह्याच्यावरून दाबटीप मारायची आहे, बघू शकताय. व व्यवस्थित फोल्ड केलेली पट्टी आतल्या साईडला धुंडून अगदी हळूच व्यवस्थित मोठी पाच नंबरची मोठी टीप मारून घ्यायची आहे. गळा आपला किती छान फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. मी काच बटनपट्टी एकत्र ठेवून थोडासा लहान मोठा होत असेल तर कट करून व्यवस्थित घेतलेला आहे. थोडंसं आणखीन जास्त होतं, खालच्या साईडने थोडंसं व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे, बघू शकताय. सुंदर असा आपला अगदी एका मापात झालेला आहे. फ्रंट भाग फ्रंट भाग घ्यायचा आहे, तो सव्वाचा ठेवायचा आहे. त्याच्यावरती एक साईडचा भाग उलटा ठेवायचा आहे, पण भा वरचा भाग उलटा ठेवताना आपली काच बटन पट्टीची साईड आतल्या बाजूला आली पाहिजे ह्याची काळजी घेत ठेवून शोल्डर अगदी अर्धा इंचाचं मार्जिन पकडत व्यवस्थित जॉईन करायचे. गळ्याकडच्या साईडला जरा जास्त लॉक करायचा आहे जेणेकरून गळा उस्तरू नये यासाठी बघा दोन तीन टिप मारून घ्यायचे आहेत अगदी व्यवस्थित. जे दोरे आहेत ते व्यवस्थित कट करायचे आहेत, बघू शकताय किती फिनिशिंगमध्ये आपले झालेले आहे. जे डिझाईनचे बदकचे डिझाईन आहे त्याचे दोरे थोडे वर आलेले आहेत, ते मी कट करून घेतलेले आहेत. बघू शकताय. बाही आपली देवसेना ठेवायची आहे. खण साडी किंवा ज्या ट्रॅडिशनल साड्या असतात काठपदराच्या किंवा प्लेन कॉटनच्या साड्या अशा असतात, नारायणपेठ वगैरे साड्या अशा ज्या असतात त्याच्यासाठी फुगाबाई किंवा देवसेनाबाई खूप छान दिसते. त्यासाठी तुम्हाला जास्त फुगा हवा असेल तर दोन अडीच इंच वरती घेऊ शकताय, म्हणजे फुगा असा उभारी दिसेल, बसणार नाही. बघा जितक्या चुन्या पाहिजे चार इंच, साडेतीन इंच, पाच इंच तितक्या तुम्ही ठेवून पाव पाव इंचाच्या हळूहळू चून पकडायची आहे. बघा इथं माझी चून बसत नाही आहे, सटकत आहे, व्यवस्थित एकसारखी येईना झाले, पण मी जो पण एकसारखी व्यवस्थित येत नाही तो पण मी मारण्याचा प्रयत्न करते. बघा अशा हळूहळू बघा जशा टाकलेल्या आहेत तशा त्या बा त्या प्लेटांच्या साईड विरुद्ध साईडला, त्या उजव्या साईडला घेतल्या असतील तर वरच्या डाव्या साईडला अशा विरुद्ध साईडला घेऊन खालच्या साईडनं प्लेटा मारायच्या आहेत. त्या प्लेटांच्यापेक्षा थोड्याशा एक दोन प्लेटा जादा टाकायच्या आहेत दोन्ही बाजूला. बघा आपलं माप बरोबर आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. आपली बाही अगदी छोटी झालेली आहे. जे काठ आपण काढून ठेवले होते ते घ्यायचे आहेत. बघा अशाच प्रकारे मी ही एक बाही तयार करून घेतलेली आहे. खालचा भाग सवरचा ठेवायचा, वरचे काठ उलटे ठेवून मध्ये बरोबर प्लेट्सला कुठं चून पडणार नाही ह्याची काळजी घेत व्यवस्थित प्लेटा जोडून घ्यायच्या आहेत. बघू शकताय अगदी दोन्ही कापड दोन्ही बाजूला प्रेस करत बरोबर मध्ये सेंटर जिथं आपण जॉईन केले तिथून दाबटीप मारून घ्यायची आहे. ही मी लेस जी ट्रेंडिंग सध्या चालू आहे, ह्या लेसचा फार ट्रेंड चालू आहे, ती लेस मी मध्ये सेंटरला जॉईन घेणार आहे, जेणेकरून आपला जॉईंट इथं आहे हे कळायला नको. बघू शकताय सुंदर अशी आपली लेस लावलेली आहे. बघा किती मस्त आपला फुगा आलेला आहे. बघा इथं मी दुसऱ्या प्रकारची थोडीशी चेंजमध्येच लेस लावून घेणार आहे. दंडघेरचं आपलं माप बरोबर आहे का ते मी चेक करते, जेणेकरून आपल्या फिटिंगच्या मार्जिनमध्ये लेस यायला नको. थोडंसं ठेवून एकसारखं व्यवस्थित लेवल करून घ्यायची. बघू शकताय जिथून ले तिथंच परत आपल्याला ही लेस लावायची आहे. बघा आपली सुंदर अशी ट्रेंडिंग लेस लावून झालेली आहे. मार्जिनमध्ये लेस यायला नको म्हणून मी थोडंसं सोडलेलं आहे. आता बाही कशी जॉईन करायची ते मी दाखवते. बघा चुन्याची बाही असेल तर मी ज्या प्लेटा आपण छोट्या छोट्या चून टाकून घेतलेल्या आहेत त्या मोजून घेते व त्या चुनेचा मध्य सेंटर शोल्डरवरती ठेवून शोल्डरवरती बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा व बाही पुरते का चेक करायची. बघा आपली अगदी बाही व्यवस्थित पुरत आहे. अर्धा इंचाचं मार्जिन पकडत मी बाही जोडून घेणार आहे. बघा अगदी पफ छान येतो. फक्त ज्या चुना टाकलेल्या आहेत त्या आपल्या टीपमध्ये कुठं येणार नाहीत किंवा एक्स्ट्रा जादाची कुठं अशी चून पडणार नाही त्या चुनेची, ह्याची काळजी घेत व्यवस्थित बाही स्लीव्ज आपली जॉईन करून घ्यायची आहे. बघा किती सुंदर असं आपली बाही तयार झालेली आहे, बघू शकताय. अगदी छान प्रकारे ह्याच प्रकारे दुसऱ्या बाही मी तशीच करून घेणार आहे. अशा प्रकारे जोडल्यानं अगदी ब्लाऊजचं छान असं फिटिंग फिनिशिंगमध्ये फिटिंग वगैरे येतं. बघा आपला सुंदर असा पफ तयार झालेला आहे, स्लीव्ज तयार झालेले बघू शकताय. अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊज कसं स्टिच करायचं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता अशाच प्रकारचं आपण पाठीतली आपली पाठीतली पट्टी अशी अगदी व्यवस्थित छान अशी हलक्या हाताने जोडून घ्यायची आहे, बघू शकताय. काच बटन पट्टीच्या साईडने पूर्ण बॅक पार्ट फ्रंट पार्ट दोन्ही साईडला अशी मी मस्तपैकी काच बटन पट्टी सॉरी काच बटन पट्टीपर्यंत पाटीतली पट्टी जॉईन करून घेतलेले, थोडंसं आत कट करून फोल्ड करून घेतलेलं आहे, बघू शकताय. त्याच्यावरून आपल्याला पूर्ण अशी दापटीप मारायची आहे. बघा ही टीप जी आहे ती बाहेरच्या साईडला घ्यायची आहे, आपल्या पट्टीकडे घ्यायची आहे व त्याच्यावरून दापटीप मारायची. माझं मशीन थोडंसं अडकल्यासारखं होत आहे. बघा अशा प्रकारे आपली दापटीप मारून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही, बघू शकताय. दापटीप सॉरी पट्टीतली पट्टी आपली आतल्या साईडला फोल्ड करून मोठी टीप मारून घ्यायची आहे.
अगदी सोप्या पद्धतीने मी घागरा परकर पोलकं कसं कट करायचं, कसं शिवायचं अगदी सोपी पद्धत दाखवली आहे. मी कशी शिवते, अगदी एक तासात परकर पोलकं कटिंग करून शिवून आपलं कसं होतं हे दाखवलेलं आहे. बघा आपली किती सुंदर अशी पाठीतली पट्टी तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही, बघू शकताय. फिटिंग ही अशाच प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा आपले पप किती सुंदर असे आलेले आहेत. ब्लाऊजला लटकन मी जॉईन कपड्याचं जॉईन करून घेतलेलं आहे, पण मी त्याचे व्हिडिओ क्लिपमध्ये दाखवले, व्हिडिओ फार मोठा होतो म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. असा सुंदर आपला ब्लाऊज तयार झालेला आहे, बघू शकताय. बॅक साईड फ्रंट साईड अगदी सुंदर असा तयार झालेला आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जे कोणी चॅनल आपले नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much.